नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे, एक उपायसुद्धा सांगणार आहे. आजपासून आपल्याला दररोज घराच्या बाहेर जाताना हे 2 शब्द बोलायचे आहेत. जर आपण अशा पद्धतीने हे 2 शब्द बोललो तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल. जे काम करण्यासाठी आपण बाहेर पडणार आहे ते काम आपलं 100% पूर्ण होणार. यासाठी आपल्याला घराच्या बाहेर पडताना या गोष्टी आवर्जून करायच्या आहे. कोणते शब्द बोलायचे आहेत, कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत हे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी संपूर्णपणे माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नेहमीच असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपण कोणत्या आणि कोणत्या कामासाठी कोणत्या आणि कोणत्या कारणास्तव घराच्या बाहेर आपण पडतोच. मग आपण नोकरीसाठी बाहेर जात असेल, आपल्या घरातली मुलं शाळेत जातात, त्याचबरोबर आपण एखादी नोकरी शोधत असेल आणि त्या नोकरीचा इंटरव्ह्यू असेल तर तिथे जाण्यासाठी सुद्धा आपण घराच्या बाहेर पडत असतो. आणि आपल्याला बाहेर पडताना असं नेहमी वाटतं की ज्या इंटरव्ह्यूसाठी मी जात आहे तर तिथल्या इंटरव्ह्यूमध्ये माझं सिलेक्शन व्हावं आणि मला नोकरी मिळावी. तसेच एखादा व्यवसाय असेल आणि त्या व्यवसायाबद्दलची काही महत्त्वाची कामं असेल आणि आपल्याला असं वाटत असेल की ती कामं आपली पूर्ण पडावी, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. एवढंच नाही तर बघा, आपण जेव्हा एखाद्या मंदिरामध्ये जातो किंवा इतर काम नसेल, फक्त असंच आपण बाहेर जात असेल तेव्हासुद्धा आपल्याला हे शब्द बोलायचे आहे, जेणेकरून आपण बाहेर गेल्यानंतरनं आपण सुखरूप घरी येतो, आपल्याला कुठलीही हानी होत नाही किंवा कुठल्याही प्रकारचा आपल्यावरती संकट येत नाही. यासाठी आपल्याला आजपासून दररोज घरातून बाहेर पडताना हे शब्द बोलायचे आहेत आणि काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या तुम्हाला करायच्या आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण घरातून बाहेर पडतो त्यावेळी आपल्याला स्वामींचं दर्शन करूनच घराच्या बाहेर पडायचं आहे किंवा तुमचे इतर जे कोणते गुरु असतील, ज्या गुरूंना तुम्ही मानत असेल त्यांचं दर्शन करूनच आपल्याला घराच्या बाहेर पडायचं आहे. अगदी आपली घरातली लहान मुलं जी असतात ना त्यांनासुद्धा ही सवय लावायची आहे. आणि दर्शन केल्यानंतर ना जी अगरबत्ती आपण लावतो तिची ती विभूती पडते तर त्या विभूतीचा एक टिळक आपल्या कपड्यावरती लावायचा आहे. स्वामींना मुजरा करायचा आहे आणि तुम्ही कोणत्या कामासाठी जात आहे त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळू द्या, ते काम तुमचं पूर्ण होऊ द्या असं स्वामींना सांगायचं आहे आणि मगच आपल्याला घराच्या बाहेर पडायचं आहे. बाहेर पडताना स्वामींना सांगायचं आहे की तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला. आणि यानंतर ना जेव्हा आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधून बाहेर पडतो अशा वेळी नेहमी आपला जो उजवा पाय असतो तर तो उजवा पाय आपल्याला बाहेर टाकताना नारायण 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 असं 3 वेळा म्हणायचं आहे आणि यानंतर हा उजवा पाय आपल्याला घराच्या बाहेर टाकायचा आहे. असं केल्यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं आणि नेहमी या ब्रह्मांडाची साथ जी आहे तर ती आपल्याला मिळत असते. यामुळे आजपासून आपल्याला दररोज घराच्या बाहेर पडताना हे 3 शब्द बोलायचे आणि यानंतर उजवा पाय बाहेर टाकून आपल्याला घराच्या बाहेर जायचं आहे. यासोबतच जेव्हा सकाळी मुलं शाळेत जातात किंवा दुपारी जातात अशा वेळी मुलांनासुद्धा तुम्ही आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या स्वामींचं दर्शन करायची सवय लावा आणि मग मुलांना शाळेत पाठवा. चमत्कार बघा, हळूहळू तुम्हाला मुलांमध्ये बदल घडून दिसायला येतील. मुलांना चांगल्या सवयी लागतील, चांगलं वळण लागेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलं ज्या कामासाठी जातात त्या कामातच मुलांचं लक्ष लागतं. मुलांना बघा अभ्यासासाठी ते जातात, शिकण्यासाठी जातात, तर मुलांना नक्कीच त्यांच्या शिक्षणामुळे त्यांची प्रगती होते आणि त्यांना यशसुद्धा मिळत असतं. त्याचबरोबर बघा, आता तुम्ही एखादी नोकरीसाठी जात आहे, तुम्ही भरपूर अभ्यास केलेला आहे, तुमची पूर्णपणे इंटरव्ह्यूची तयारी पण झालेली आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की 100% ही नोकरी मलाच मिळणार आहे. तर अशा वेळी आपल्या नशिबाची आपल्याला साथ मिळावी, आपली जी काम आहे ते पूर्णपणे पार पडावं यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सांगितल्याप्रमाणे आपल्या गुरूंचं दर्शन करायचं, हे 3 शब्द बोलायचे, घराच्या बाहेर जायचं. पण या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ते म्हणजे तुळशीचे 3 पानं खायचे आहेत. आपण ज्या कामासाठी जाणार आहे त्या कामाच्या अगोदर घरातून निघताना आपल्याला 3 तुळशीचे पानं खायचे आहेत आणि यानंतर घराच्या बाहेर पडायचं आहे. चमत्कार बघा, तुम्ही ज्या कामासाठी बाहेर जाणार ते काम तुमचं पूर्ण होऊनच तुम्ही परत येणार. त्याचबरोबर बघा, स्वतः तयार व्हायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं आहे आणि आरशासमोर उभं राहून स्वतःचं प्रतिबिंब आरशात पाहून आपल्याला संपूर्णपणे आपला आत्मविश्वासाने आपल्याला सांगायचं आहे की हो, ज्या कामासाठी मी बाहेर जाणार आहे ते काम पूर्ण करूनच मी परत येणार आहे आणि माझ्या कामामध्ये मला यशसुद्धा मिळणार आहे. असा स्वतःचा आत्मविश्वास हा स्वतःवरती असणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तसेच जेव्हा आपण एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात आहे, घरातून एकदा निघाल्यानंतर ना पुन्हा आपल्याला कधीही मागे फिरून पाहायचं नाही. घराच्या बाहेर पडलं की सरळ ज्या कामासाठी आपण जात आहे त्याच कामाला आपल्याला जायचं आहे. यामुळे सुद्धा कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं.
तसेच बघा, तुम्ही बऱ्याच वेळा असं सुद्धा ऐकलेलं असेल की हे लोक कुठे देवाला गेली, कुठे एखाद्या देवस्थानला गेली, तिथं जाताना त्यांचा ॲक्सिडेंट झाला, कारचा ॲक्सिडेंट झाला, तिथे भरपूर लोक असे मृत्युमुखी पडले. आत्ता तुम्ही बघितलं असेल लेटेस्ट न्यूजमध्ये की आत्ता जेव्हा आळंदीची यात्रा होती तेव्हा गावाकडची एक दिंडी येत होती आणि एक ट्रक आला, भरपूर वारकरी तिथे काही दुखापती झाले आणि काही जाग्यावरती एक्सपायरसुद्धा झाले. अशा वेळी बघा, आपण देवाला जातो आणि देवाला जाताना आपल्यासोबत अशी काहीतरी वाईट घटना घडते तेव्हा असं नक्कीच वाटतं की खरंच देव आहे का? तर अशा वेळी काय करायचं माहिती आहे का, जेव्हा पण तुम्ही जातात ना देवाला जाओ किंवा इतर कामासाठी तुम्ही जेव्हा जातात ना तेव्हा आपल्या गणपती बाप्पा जे आहेत जे विघ्नहरत आहे, विघ्न नष्ट करणारे जे देवता आहेत ना त्यांचं नाव घ्यायचं. आणि जेव्हा आपण घराच्या बाहेर पडतो ना तेव्हा गणपती बाप्पा मोरया असं म्हणायचं, बाहेर पडायचं. तसेच दाराबाहेर गेल्यानंतर ना आपल्याला ज्या बाजूला जायचं आहे त्याच्या विरुद्ध दिशेला 4 पावलं मागं उलटं चालायचं आणि यानंतर पुन्हा आपल्याला पुढं जायचं आहे. असं केल्यामुळे आपला प्रवास सुखरूप होतो आणि आपल्यावरती कुठलेही संकट वगैरे येत नाही. तसेच आपल्या स्वामींचं सुद्धा दर्शन करायचं आहे. पहा, तुम्ही जेव्हा पण स्वामींना मुजरा करून घराच्या बाहेर जातात ना तेव्हा सुखरूप तुम्ही घरी येशाल. स्वामी हे आपल्या सोबत असतात, जिथे जिथे आपण जातो तिथे स्वामी आपल्या सोबत येत असतात आणि आपलं संरक्षण करत असतात. त्याचबरोबर बघा, तुमचा एखादा व्यवसाय आहे किंवा एखादं काम आहे, ती रखडलेली आहेत आणि त्या कामासाठी तुम्ही वारंवार घराच्या बाहेर जातायत पण तुमची कामं काही केल्याने पूर्ण होत नाही. अशा वेळी तुम्ही हा एक उपाय करून पहा. तर तुम्हाला काय करायचं आहे, जाताना तुम्हाला एक पोळी घेऊन जायची आहे सोबत आणि ती पोळी जाता जाता तुम्हाला काही कावळ्यांना आणि काही कुत्र्याला खाऊ घालायचं आणि यानंतर त्या कामासाठी तुम्हाला पुढे जायचं आहे. करून पहा, ते काम तुमचं नक्कीच पूर्ण होईल. तर पहा, हे काही महत्त्वाच्या गोष्टी होतात ज्या आपण बाहेर पडताना, प्रवास करताना, महत्त्वाच्या कामाला जाताना काम पूर्ण होण्यासाठी तुम्ही नक्कीच करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.